कार्यक्रमा बरोबरच आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा मोठ्या प्रमाणात असा बावीस तारखेर आम्ही सांच्या सातां सुमार डॉक्टर राजू पेडणेकर आणि साथी कलाकारांचे सुश्राव्य असे भजनाचा कार्यक्रम दौरलो असा आणि ज्या दिसा शाही विवाह सोहळा असा तेवीस तारखे त्या दिसा आम्ही स्वरांजली म्हणून कार्यक्रम दौरलो असा तेजस पेर्णेकर आणि गौतमी बांबोळकर यांचं कार्यक्रम असा तेवीस तारखे रातचो आठांक सुमार आसा चोवीस तारखे आम्ही सांच्या संक सुमार पांडुरंग ब्रह्मेश्वर मंडळ आखाडा या महिलांचे भजन आसा आणि पंचवीस तारखे पाक कला स्पर्धा मर्यादित आसा तितून ते तांदळा प्रकार म्हणजे गोडशे पदार्थ तयार करण्याचा वापर करून तिखट पदार्थ तयार असो आसा आणि तेच जोडून आम्ही रातच्या आठांक सुमार जे बालभजनी मंडळाच्या स्पर्धा कला अकादमीने आयोजित केलेली या स्पर्धेत प्रथम पारितोषिक प्राप्त बालमंडळ जे असा श्रीराम सेवा संघ मैडे ह्या भग्यांचा बालविष्कार म्हणून कार्यक्रम दौरलेलो असा तसेच आम्ही सोमारा सव्वीस तारखे धांक सुमार सत्यविनायक महापूजा जातली त्यानंतर रातच्या साडेआठां सुमार गोवा मराठी अकादमी प्रस्तुत बर्म ठेव हे संगीत नाट्यसंगीतातले सव सवयत असतो म्हणजे नितीन कोरगावकरांनी सातींचो निर्माण केलेला असतो आणि तो कार्यक्रम रातच्या साडेआठांक असा मंगळवार दिनांक सत्तावीस तारखे दशावतारी नाटक असा भूमिका दशावतार मंडळ यांचा दशावतारी प्रयोग असा सत्य विजय बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी त्या दिसा स्वामी समर्थ स्वामी समर्थ आरती मंडळ यांचा आरतीचा कार्यक्रम असा गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी सांची साडे पाचां सुमार विठ्ठल रुक्म्याची पालखी नगर प्रदक्षिणे वार्षिक प्रमाणे बाहेर सरतली आमच्या शुक्रवार दिनांक तीस आणि शुक्रवार आणि शनिवार तीस आणि एकतीस तारखे विष्णिया अनुष्ठान एक वेगळे म्हणजे एकोणतीस तारखे रातच्या साडे आठांक सुमार हरिपाठ असा देवळात विठ्ठल मंदिरात जेव्हा पालखी बाहेर सरली पालखी नगर प्रदर्शनं चालू असताना मंदिरात हरिपाटचा कार्यक्रम असा आणि शुक्रार दिनांक तीस तारखे पंचमुखी हनुमान हे दशावतारी नाट्य प्रयोग असा प्रयोग मागी शनिवार शनिवारा विठ्ठलवाडी युथ असोसिएशन निर्मित विनोदी नाटक ऑल फॉर यू ओनली फॉर यू हे नाटक असा आणि हे सगळे नाटकाचे कलाकार हे विठ्ठलवाडीतले जे भरगे असा युवक असा त्यांचा सहभाग असा त्यांच्यानी निर्माण केलेले हे नाटक असा आणि एक फेब्रुवारी आम्ही सहस्रकलश कलश महाभिषेक आणि सहकार सोहळा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून चालू होतो दनपार एक पर्यंत चलतो आणि ह्या यजमाना खातीर खात्या दहा बॅच केलेले असा सकाळी पाच ते साडेपाच साडेपाच ते स स ते साडेस साडेस ते सात सात ते साडेसात साडेसात ते आठ आठ ते साडेआठ साडेआठ ते नऊ नऊ ते साडेनऊ साडेनऊ ते दहा असे दहा बॅच तयार केलेले असा तुम्ही प्रत्येकी शंभर शंभर त्या लोकांक आम्ही समावेश करतो असं असा जेणेकरून गर्दी जावची ना म्हणजे एक एक बॅच क्लियर जातलो आणि सगळ्यांनी माझी आमकां उपस्थित रावचे पडतं